नाही, माननीय जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा समाजातील गरजू जे आहेत लोकांना त्यांना मदत करणारं अशा प्रकारचं आंदोलन आहे आरक्षण देण्याचं. खरं त्या आंदोलनाची दखल तातडीने घेतली पाहिजे. मध्ये आम्ही यापूर्वी त्या कमिटीमध्ये काम आम्ही केलेलं आहे आणि माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस काही निर्णय आम्ही केलेले होते, अत्यंत योग्य पद्धतीने निर्णय केलेले होते. यामध्ये ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजातील गरजूंना आरक्षण देणं शक्य आहे, शक्य आहे ते आणि ते दिलं पाहिजे या मताचा मी आहे. की केंद्र सरकारसुद्धा आणि राज्य सरकार एका विचाराचं आहे आणि केंद्र सरकारचा आपल्याला अनुभव आहे की जे लोकशाहीला पचनी न पडणारे सुद्धा निर्णय ते पार्लमेंटच्या माध्यमातून करतात. हा तर लोकांच्या हिताचा निर्णय आहे, लोकांच्या मागणीचा विषय विषय आहे. हा निर्णय करण्याचं जर ठरवलं केंद्र सरकारनं तर अवघड मला वाटत नाही. परंतु ज्यांना अध्यक्ष केलं आहे त्यांना वेळ नाही आहे, ते इकडं छोटे मोठ्या कामांमध्ये फिरत असताना दिसत आहेत. असं आहे की ज्या ज्यांना अध्यक्ष केलं त्यांची जबाबदारी आहे का गेलं पाहिजे, बोललं पाहिजे. अजून त्यांना तर वेळ मिळालेला दिसत नाही. नाही नाही त्यांना समितीच्या अध्यक्षांना वेळ आहे का? ते इकडंच कुठेतरी गावांमध्ये आहेत, फिरतायत.